महाराष्ट्र हा वाईट दिवस कधीही विसरणार नाही. 26 नोव्हेंबर 2008, मुंबईवर 10 दहशतवाद्यांनी हल्ला केला. त्यात 34 परदेशी नागरिकांसह 197 लोक ठार झाले. तपासात पुढे आलं की हा हल्ला पाकिस्तानी संघटना आयएसआयनं घडवून आणला होता. पुढील काही नावं समोर आली. त्यात ज्यानं हा सर्व प्लॅन तयार केला त्याचं नाव आहे तहव्वूर राणा. तहव्वूर राणा हा मूळचा पाकिस्तानी नागरिक. तो लष्कर ए तय्यबा या दहशतवादी संघटनेचा सदस्य आहे. त्यानं पाकिस्तानची गुप्तहेर संघटना आयएसआय सह मुंबईवर हल्ल्याचा कट रचला होता. राणानं दाऊद गिलानी उर्फ डेव्हिड कोलमन हेडली याची मदत घेतली. त्यानं हल्ल्यापूर्वी मुंबईतील काही ठिकाणांची रेकी केली. मुंबई हल्ल्यातील मारल्या गेलेल्या दहशतवाद्यांना पाकिस्तानचा सर्वोच्च सैन्य किताब देण्याची मागणी तहवूर राणानं पाकिस्तान सरकारकडे केली. यातून हे स्पष्ट होतं की पाकिस्तानचा यात सक्रिय सहभाग होता. तत्कालीन काँग्रेस सरकारनं यातील आरोपींना पकडण्यासाठी जे प्रयत्न केले ते फक्त वेळखाऊ ठरले. 26/11 मुंबई हल्ल्यानंतर एका वर्षानंतर एफबीआयनं शिकागोतून राणाला अटक केली. तेव्हापासून राणा अमेरिकेतच होता. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी तहवूर राणावर भारतात खटला चालवण्यासाठी, त्याला अमेरिकेतून भारतात आणण्यासाठी जोरदार प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नांना यश आलं. तब्बल 17 वर्षांनंतर 26/11चा मास्टर माइंड भारताच्या ताब्यात आहे. हे शक्य झालं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या प्रयत्नांनी आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि भारतीय गृह खात्याच्या कूटनीतीनं.